विलास काळे यांच्यावर झालेल्या गोळीबाराची सीआयडी चौकशी करण्यात येईल असं आश्वासन जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी दिलं.
मध्यरात्री उळे इथं झालेल्या पोलीस आणि दरोडेखोरांच्या चकमकीत ठार झालेला विनायक काळे याच्या नातेवाईकांनी रविवारी दुपारी पोलीस अधीक्षक कार्यालयात गोंधळ घातला. त्यानंतर घटनेचं गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक मनोज पाटील आणि जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी काळे यांच्या नातेवाईकांसोबत बैठक घेतली. यावेळी मृत विनायक काळे याच्या नातेवाईकांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना सांगितलं की,
माधुरी देवीदास काळे आणि जो मृतक आहे तो माझा भाऊ आहे, मी त्याची सख्खी बहीण आहे. नेमकी घटना म्हणजे 8 दिवसापूर्वी ते आलेले होते, दोन ऑफिसर आलेले होते घरी आणि त्यांनी पैशाची डिमांड केली होती. त्यांचं म्हणणं काय की पारधी आहे म्हटलं तर तो गुन्हेगारच असणार आणि चोऱ्यामाऱ्याच करणार. पण माझ्या भावाचं कॅरेक्टर तसं काहीच नव्हतं. त्यांनी काय म्हटलं, तुम्ही पैसे तर द्या किंवा फोटो द्या. फोटो कशासाठी की त्याचा बॅकग्राऊंड खराब करण्यासाठी. आणि आईने त्यांना हातपाय पडलं, त्यांचे पाय सुद्धा पकडले, तरी म्हणतात की नाही आम्हाला पैसे हवे, पैसे नाही देत असेल तर तुमच्या मुलाचं आम्ही 8 दिवसानंतर काय करू, त्याला सर्वस्व जबाबदार तुम्ही आहात.
विमल देवदास काळे, जो मृतक आहे तो विनायक देवदास काळे माझा भाऊ, लहान भाऊ. तीन म्हणजे घर राहत्या घरी तो काल संध्याकाळी जेवण केला आणि तो गेला. मग त्यांनी म्हणला डिझेल घालून येतो, आहे भाडं म्हणला. मग आता तो गेला. मग आता ती जी आहे गुन्हा दाखल केलाय दरोडेखोरचं म्हणून त्यांनी हे केलेलं आहे ना, त्याच्यामध्ये ती पॅसेंजर असेल ती जी म्हणता ना 5 लोक आहेत ती पॅसेंजर असतील, तुम्ही मारहाण करताना तो पळून गेले असतील आणि हा ना त्याचा हात पाय जोडला, पाया पडला असं, त्यांच्या अंगावर एवढं सुद्धा रक्ताचं ही नाही आहे. जर तुम्ही गोळीबार केला मग त्याचं ब्लडिंग व्हायला पाहिजे ना सर, काहीच नाही ब्लडिंग तसं. आणि मान मोडलेले, हात मोडलेले आहे ती, असं कसं ती गोळीबार केल्यानंतर हे होणार? तुम्ही
गोळीबार झाल्यानंतर ना हातपाय मोडलात की गोळीबार करण्याआधी मोडले, मे बी तो त्यांच्या मारहाण झाल्यानंतर ना तो मेलाय, त्यांच्या मारामुळे मेलाय आणि नंतर ना त्यांनी मारलेला आहे.
त्यांनी मारहाण करून मग मेल्यानंतर मग गोळीबार केले आणि स्वतः स्वतः ही करून घेतले. जर त्यांनी तलवारीने वार केला असता, माणूस रागामध्ये किती मारू शकतोय, तो त्याला हे करताना तो मारला असता तर हात पाय त्यांचे बी काढले असते, मारला असता तो बी. हा, पण असं नाही, तिच्या हात एवढंच थोडं ब्लेड लागल्यासारखं लागलेलं आहे आणि त्यांनी म्हणते तलवारीने वार केला. कसं काय तलवारीने वार केला?
तलवारीने वार झाला तर गंभीर जखम आली असती, एवढे छोटे छोटे ब्लेडचे हे झाले नसते, इंजुरी इतके छोटी नसती. जर त्यांनी डिफेन्समध्ये जर मारलाच असता तर त्यांचे पण हातपाय तर मोडले असते ना, इवन थोडा तरी जास्त इंजुर्ड झाला असता.
मी नकुल सुरेश चव्हाण, मी पारधी समाजाचा आहे. काल ज्या ह्या भारत देशामध्ये आमच्या आदिवासी पारधी समाजाला काळीमा फासाची घटना या पोलीस खात्याकडनं झालेली आहे, ही फार निंदनीय आहे. आम्ही ही मनुष्य आहे आणि शासनाला एवढी विनंती की आमच्याकडे मानवता दृष्टीने सरकारने पाहिलं पाहिजे का आम्ही पारधी हा जन्मजात दरोडेखोर नाही आहे. पारधी समाजाने आज पारधी समाजाच्या नावाखाली अनेक समाजाचे लोक हे गुन्हा करतात, दरोडे करतात आणि तिथं नाव आमचं येते पारधी समाजाचं. तर शासनाला एवढी विनंती आहे, ही जी काल घटना घडली ही घटना सत्य नाही आहे आणि जोपर्यंत आमच्या ह्या विनायक देवीदास काळे ह्याला न्याय मिळत नाही, हे आंदोलन आम्ही महाराष्ट्रभर पेटवणार, तोचपर्यंत आम्ही त्याच्या बॉडीला हात लावणार नाही आणि जोपर्यंत त्याच्या कुटुंबियाला न्याय मिळत नाही तोचपर्यंत आम्ही त्याची अंत्यविधी करणार नाही.
एन्काउंटर नाही, मर्डर झालेला.
आणि तो ज्या काल प्रकार घडलेला आहे, ठीक आहे, आम्हाला काही प्रश्नचिन्ह आहेत, आम्हाला प्रश्न आहेत. तुम्ही जर एन्काउंटर केला तर त्याच्याकडे तलवार होती, तलवार कुठे आहे? जर त्याच्या हातात जर तलवार होती, त्यांनी तुम्हाला एवढा सहजासहजी वार केला नाही. त्या साहेबांच्या हाताला जो लागलेला आहे, PI साहेबांच्या, ते हाताने जखम केलेली आहे, ती जखम त्यांनी मारलेली नाही आणि प्रथम त्या पोराला मारहाण केलेली आहे, अमानुष मारहाण केलेली आहे. नंतर हे प्रकरण ह्या पोलीस खात्याच्या या स्क्वॉडच्या अंगलट येईल म्हणून ह्यांनी त्याचा खोटा एन्काउंटर, त्याची खोटी गोळीबार करून त्या आमच्या शिक्षण शिकणाऱ्या पोराला ह्या पोलीस खात्याने आज नाहीसं केलेलं आहे.
विश्वनाथ बाळू काळे, राहणार तळेहिप्परगा, उत्तर सोलापूर. आता मृत माझा हा सख्खा पुतण्या आहे विनायक देवीदास काळे. काल मला साधारण 10:30च्या सुमारास असं व्हॉट्सअपवर सर्व असं समजलं की अशी काहीतरी घटना घडलेली दिसते. मी मला नेमकं काय झालं असेल, आम्ही सिव्हिलला जेव्हा आलो, आमच्या नातेवाईकाबरोबर आम्ही चौकशी केली तर इथं मृत घोषित केलेलं दाखवलं. पण ते ही घटना Ingale petrol pump, Bharat petroleum उळ्या रस्त्याला आहे, इथं जवळजवळ 2 ते 2.5च्या जवळपास चकमक झालेली दिसते. या चकमकीमध्ये पेट्रोल पंपचा मालक जो आहे इंगळे, ह्याला पहिला नंबरकारी करावा. त्यानंतर माझ्या पुतण्याला ज्यांनी इनकाउंटर म्हणून जे मारहाण केली, पहिली मारहाण केल्यानंतर माझ्या पुतण्याच्या डोळ्यावर नंतर तोंडावर ह्याच्या जखमा आहेत, त्या जखमा जर झाल्या असत्या तर त्याला इंजुरी म्हणून तुम्ही दाखल करून तुमच्या कोर्टामध्ये तुमच्या पोलीस स्टेशनला घेऊन काय गुन्हे दाखल केले असते तर केले पाहिजे होते ना. तुम्ही जर डायरेक्ट त्या तालुका पोलीस स्टेशनच्या ऑफिसरांनी इनकाउंटरमधून हा काय पाकिस्तानचा अतिरेकी आहे का, मिझोरमचा कोणी काय म्यानमारचा कोणी काय अतिरेकी आहे का, असं जर प्रकार तुम्ही जर गुन्हे करून पारधी समाजाचे वारंवार असे जर एन्काउंटरमध्ये जर उडवून टाकत असाल तर हे पारध्याला न्याय मिळणार नाही.
बैठकीनंतर जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले आणि जिल्हा पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं की जर काळे याच्यावर अन्याय झाला असेल तर दोषींवर कारवाई जरूर करू, या प्रकरणाची CID चौकशीही करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं.
सोलापूर
तुळजापूर रस्त्याला जे आहे त्या ठिकाणी एक पेट्रोल पंपावर पोलीस ॲक्शनमध्ये एक व्यक्ती मयत झालेली आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत की हा पोलीस फायरिंगमध्ये हा व्यक्तीचा मृत पावलेला आहे, त्या पोलिसांच्यावर गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि त्याची चौकशी व्हावी असे त्यांची मागणी होती. आज सकाळपासून ते आंदोलनाच्या पावित्र्यात होते. दुपारी ज्यावेळेस त्यांचं आंदोलन उग्र झालं त्यावेळेस मी आणि पोलीस अधीक्षकांनी भेट दिली आणि त्यांना सांगितले की 4 वाजता तुमची सर्व संबंधितांची आपल्या मागण्याबद्दलची एक बैठक आयोजित केली. आज जिल्हाधिकारी कार्यालयात ते बैठक झाली. त्यांच्या सर्व समस्या, त्यांच्या सूचना, त्यांच्या अडचणी त्याच्यावर विचार केला आणि त्याच्यामध्ये CID मार्फत चौकशी आणि हा वस्तुस्थितीचा अहवाल जो आहे तो ह्युमन राईट कमिशनला पाठवण्याबाबतची कारवाई करतात.
सरकारी वाहन उपलब्ध नसेल तर खाजगी वाहनाने नाईट राऊंडला जाता येतं. फक्त एवढंच आहे की युनिफॉर्म घेऊन जायला पाहिजे. हे सगळे पोलीस युनिफॉर्मवरतीच नाईट राऊंडला गेलेले होते.
ती शक्यता अशी आहे की ती प्रायव्हेट गाडी असल्यामुळंच मोराल जास्त झालं, then they realise की हे पोलीस आहेत.
नाही, पण युनिफॉर्ममध्येच होते हे सगळे.
इतर जे दोघे पोलीस जखमी आहेत सर, त्यांच्यावर कुठे कुठे वार झाले?
एकाला कानावरती वार आहे, डोक्यावरती.
पोलिसांचं नाव.
अच्छा, माझ्याकडे आत्ता नाही आहे.
एकाला कानावर.
कानावरती, डोक्यावर, खांद्यावर, पायावरती.
सगळे तलवारीचे वार.
काही दगडाचे आहेत आणि काही शार्प वेपनचे असतात.
गाडीत नेमके किती लोक होते?
साधारण आत्तापर्यंत जेवढी माहिती आहे त्याच्याप्रमाणे 4 ते 5 लोक असतील, 5 ते किंवा 6च्या आसपास लोक असतील असा अंदाज आहे.
कुठल्या पोलिसांच्या का आरोपींच्या?
पोलिसांच्या बरोबर एक PI आणि 2 अधिकारी, 2 कर्मचारी. त्याच्या संदर्भात FIR दाखल करण्यात आलेली आहे.
आपली माहिती. हां, कशी ते कशासाठी?
FIR मध्ये त्यांनी थोडक्यात डिटेल्स दिलेले आहेत त्यामध्ये, ज्याच्यामध्ये सुरुवातीला कारण एक गाडी थांबली होती, या गाडीला त्यांनी संशयास्पद वाटल्यामुळे त्याच्या पुढे गाडी लावली आणि एक कर्मचारी बाहेर उतरले.
हां. हं. हं.
हे कर्मचारी बाहेर उतरल्यानंतर त्यांनी त्या गाडीची चौकशी करून एका माणसाला घेऊन येत असताना त्याला विरोध झाला आणि मग तिथं त्यांना हत्यार दिसल्यावर त्यांनी PIना आणि स्टाफला बोलवलं.
अच्छा. बरं. अच्छा.
त्या ठिकाणी ओरडायला लागले की ते यांच्याकडे हत्यार आहेत म्हणून.
बरं.
ते ज्यावेळेला त्या ठिकाणी गेले तर पोलिसांवरती हल्ला झाला. पोलिसांना जखमा झालेल्या आहेत, त्यांना इंजुरी झालेली आहे आणि याच्यामध्ये रिटॅलिएशन फायरिंगमध्ये एक व्यक्ती